कुंडीत, वाफ्यात किंवा मातीत पुदिना कसा वाढवावा हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. यासोबतच आपण पुदिन्याविषयी माहिती घेणार आहोत, पुदिन्याचे काय फायदे आहेत आणि आपल्या गच्चीवरील बागेत किंवा अंगणातील बागेत हा पुदिना आपण कसा वाढवावा हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया.
गच्चीवर, अंगणात आणि परसबागेत बाग असणाऱ्या सर्व बागप्रेमी मंडळींना राजेश जाटवेचा नमस्कार. पुदिना आपल्या नियमित जेवणात भाजीला चव आणि रंग देणारी पुदिना ही एक औषधी वनस्पतीसुद्धा आहे. संपूर्ण भारतात सर्वत्र उगवणारी पुदिना शरीरास शीतलता देणारी तसेच पाचक, वायुहारक म्हणजेच शरीरातील विविध गॅसेसवर उपाय देणारी वनस्पती आहे. पुदिना ही हर्ब्स प्रकारात मोडणारी कोथिंबीर, तुळस, सब्जा या प्रकारचे छोटे झुडूपवर्गीय प्रकारात पुदिना मोडते. पुदिनाचे शास्त्रीय नाव मेंथा अव्हेरसिन्स असे आहे. पुदिन्यास मिंट असे इंग्रजीत नाव आहे. पुदिना नुसते चवीपुरते किंवा जेवणाच्या भाजीत रंगापुरते वापरत नसून पुदिन्याचे औषधी फायदे देखील आहेत. पुदिना पचनासाठी खूप उपयोगी वनस्पती आहे. पुदिन्याच्या नियमित वापरामुळे आतड्यात जळजळ होणे, पोटात मळमळ होणे, दमा, डोकेदुखी, सायनस तसेच श्वसन विकार आदींवर देखील उपायकारक आहे. भारतीय जेवण पद्धतीत अधिकांश मसाले किंवा वनस्पती ह्या आयुर्वेदिक औषधी आहे. याचप्रमाणे पुदिना देखील आयुर्वेदिक औषधी आहे. आता आपण आपल्या गच्चीवरील किंवा अंगणातील बागेत पुदिना कसा लावायचा हे पाहूया. वास्तविक पाहता पुदिना आपल्याला खूप अधिक किंवा दररोज देखील लागत नाही आणि पुदिना बाजारात देखील अतिशय स्वस्त म्हणजे दहा रुपयात पुदिन्याची जुडी गड्डी मिळते. मग प्रश्न आहे, पुदिना आपण का उगवावा? पण प्रश्न दहा रुपयाचा नाही आणि आपण ज्यावेळी बाजारातून किंवा भाजी मंडीतून पुदिना विकत आणू तर त्यावर पंच्याण्णव टक्के रासायनिक खतांचा शिडकाव झालेला असेल. त्यामुळे रासायनिक खतांच्या परिणामांची देखील भीती असते आणि हे परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून आपला पुदिना आपण आपल्याच गच्चीवरील किंवा अंगणातील बागेत उगवायला हवा. याशिवाय रासायनिक खतांच्या वापरामुळे पुदिन्याची स्ट्रॉंग चव आणि वास देखील निघून जातो. हा वास किंवा चव फक्त आणि फक्त रसायनविरहित पुदिन्यासच येणार. यासाठी आपण आपल्या गच्चीवरील किंवा अंगणातील वाफ्यात पुदिना लावावा. आपल्याकडे वाफा नसेल तर हरकत नाही, आपण कुंडीत देखील पुदिना लावू शकतो. पसरट जागा मिळाल्यास पुदिना लवकर वाढते आणि पसरतो देखील. यामुळे पुदिना शक्यतो पसरट वाफ्यात किंवा पसरट कुंडीमध्ये लावावा. आपल्या बागेत सोप्या पद्धतीने पुदिना लावण्याच्या दोन पद्धती आज आपण पाहणार आहोत. त्यापैकी पहिली, पुदिन्याची काडी पाण्यात ठेवून त्याला मुळ्या उगवायच्या व नंतर या मातीत लावायच्या. यासाठी आपल्याकडे असलेल्या पुदिन्यामधून एखादी जाड आकाराची फांदी घ्यावी. आपल्याकडे आधीपासून पुदिना नसल्यास चिंता करू नका. यावेळी जेव्हा आपण भाजी मंडीत जाल तेव्हा तेथून पुदिन्याची गड्डी घेताना थोड्या जाड आकाराच्या काड्या असलेल्या पुदिन्याची गड्डी विकत घ्या. शक्यतो गावरान पुदिना शोधा. गावरान पुदिन्याची पाने आकाराने थोडी मोठी असतात व त्याचा गंध देखील तीव्र म्हणजेच स्ट्रॉंग असतो. ही गड्डी घरी आणून त्याची पाने कट करून घ्या.
शेवटी टोकाला एक किंवा दोन पाने राहू द्या, बाकीचे पाने काढून त्याची चांगली चटणी करून घ्या. स्वतः खा आणि खाण्यासाठी आम्हाला देखील बोलवा, कधीतरी बोलवाच बरं. आता या पुदिन्याच्या काड्यांना आपल्याला एका पाण्याच्या भांड्यात किंवा बॉटलमध्ये अर्धवट बुडतील अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. पाण्यात ठेवल्यानंतर हे पाणी एक दिवस आड बदलणे गरजेचे आहे, अन्यथा खराब पाण्यामुळे ह्या मुळ्यांना फंगस लागण्याची भीती असते. या फांदीला भरपूर मुळ्या आल्या की यास आपण पॉट करू शकतो. पुदिन्याचे रोप तयार करण्यासाठी आणखीन एक पद्धत आहे. आपल्या बागेत आधीच पुदिना असेल किंवा आपल्या ओळखीच्या एखाद्या बागप्रेमीकडे जर पुदिना असेल तर त्या रोपाची एक अगदी जाड काडी कट करून आणावी. त्या फांदीवरील पुदिना कट करून घ्यावा. समोरच्या टोकावर दोन ते तीन पाने असू द्यावे. ही फांदी आपण पाण्यात टाकून ठेवू शकतो किंवा डायरेक्ट देखील पॉट करू शकतो. डायरेक्ट पॉट केल्याने देखील ही फांदी सहज रुजते. त्यासाठी ही फांदी थोडी कैचीने खरचटून काढावी, म्हणजे यास मुळ्या लवकर फुटतील. आता ही फांदी एका साईडला ठेवून आपण माती तयार करावी. हा आमचा वाफा तयार आहे. आपल्या गच्चीवरील बागेत भाजीपाल्यासाठी वाफा कसा तयार करावा हे पाहण्यासाठी वर येणारे I button click करून आपण तेथील हा व्हिडिओ पाहू शकता. बागकामाच्या अशा अनेक उपयुक्त व्हिडिओंसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील घंटेचे बटन देखील दाबा. आपल्याला बागकामाच्या एकदम सोप्या व साध्या ट्रिक्स मराठीत मिळतील. आमचा हा वाफा तयार आहे. आपल्याकडे असेल तर खूप उत्तम, नसल्यास कुंडीत देखील आपण ह्या काड्या रोवू शकता. तर यासाठी आपण माती तयार करावी. माती तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्या वाफेतील जागा मोकळी करावी व एका विळ्याने आपल्या मातीची खुरपणी करावी. विळेने माती शक्य तितकी मोकळी करावी. यास मोकळी करताना काही दगड, प्लास्टिक, मेटल किंवा रॅपर मिळाले तर ते बाजूला काढून टाकावे. माती व्यवस्थित मोकळी झाल्यावर या मातीत मुठभर नीमपेंड मिसळावी व तितकेच कंपोस्ट खत टाकावे. कंपोस्ट खत थोडे अधिक झाल्यास हरकत नाही. आता आपले मिश्रण तयार आहे, म्हणजेच पॉटिंग मिक्स तयार आहे. हे मिश्रण पॉटिंग मिक्स एकजीव करून घ्यावे. या तयार पॉटिंग मिक्समध्ये बोटाने हलकासा खड्डा तयार करावा व त्यात आपण तयार केलेल्या कटिंग्ज रोवाव्यात. कटिंग्ज एकामेकांपासून चार चार बोटाच्या अंतराने लावाव्यात व यास पाणी द्यावे. आपला वाफा काही दिवस सावलीत राहील यावर लक्ष द्यावे. आपल्या कटिंग्ज आपण कुंडीत रोवल्या असतील तर कुंडी सावलीत शिफ्ट करावी. पुदिन्यास खूप जास्त ऊन हवे असे काही नाही. अगदी सकाळचे एक दोन तास कोवळे ऊन जरी मिळाले तरीही चालते. खूप कडक ऊन नसल्यास काही फरक पडत नाही. कटिंग लावल्यावर त्यास भरपूर पाणी द्यावे, पण पाणी कुंडीत तुंबणार नाही याकडे लक्ष द्यावे. दहा ते बारा दिवसात आपल्या कटिंग्जला अगदी बारीक बारीक कोवळी पाने आलेली दिसतील. यानंतर एकवीस दिवसांनी गाईचे गोमूत्र पाण्यात डायल्यूट करून स्प्रे करावे. एक लिटर पाण्यात तीस ते चाळीस एम एल गोमूत्र मिसळून हा स्प्रे करावा, म्हणजे त्यावर नागाळी किंवा कीड पडणार नाही. याशिवाय पुदिन्यावर खूप जास्त आजार, कीड किंवा मावा पडत नाही. क्वचित प्रसंगी काळ्या माशा त्यावर घोंगावत असल्यास पाण्याने आपले रोप स्वच्छ धुवून काढावे. इतर उपाय करण्याची गरज पडत नाही. अगदीच वाटल्यास नीम तेलाचा पण स्प्रेसुद्धा यावर करू शकतो.
पुदिना वाढल्यानंतर आपल्याला जेव्हा गरज असेल तेव्हाच पुदिना कट करून घ्यावा. पुदिना कट करण्यासाठी कैचीचा वापर करावा, म्हणजे कट केल्यानंतर फांदीस नवे फुटवे फुटतील व आपले रोप आणखीन दाट होईल. पुदिना काढण्यासाठी रोप उपटू नये. तसेच पुदिना काढल्यावर त्यास खूप वेळ उघडा देखील ठेवू नये. त्याचा वापर जेवणात लगेच करावा. पुदिन्याची चटणी खूप स्वादिष्ट बनते. आपल्याला पुदिन्याची चटणीची रेसिपी हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करून कमेंट करा. जर ह्या व्हिडिओवर पन्नासपेक्षा अधिक कमेंट आले तर मी पुदिन्याची चटणीची रेसिपी पोस्ट करेन.
तर मित्रांनो, ह्या पद्धतीने आपण आपल्या गच्चीवरील किंवा अंगणातील बागेत पुदिना लावू शकता, पुदिना वाढवू शकता. मार्केटमधून पुदिना अतिशय स्वस्त मिळतो, अगदी दहा रुपयात आपल्याला पुदिन्याची जुडी मिळते. परंतु भाजी मंडीतून केमिकल फवारलेले, रसायन फवारलेले पुदिना आणण्याच्या ऐवजी आपल्याच बागेतून आपण केमिकल विरहित, रसायन विरहित पुदिना सहज उगवू शकतो आणि हे आपल्या स्वास्थ्यासाठी देखील चांगले आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर प्लीज लाईक करा, आपल्या बागप्रेमी मित्रांसोबत हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. आपले काही सजेशन्स असतील, काही सूचना असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद.